शिवाजी महाराजांचं सैन्य आणि कारतलब खानाचं मुघल सैन्य यांच्यात उंबरखिंड इथे युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये मुघलांचा पूर्ण पराभव झाला. या युद्धामध्ये शिवाजी महाराज स्वतः हजर होते, म्हणूनच हे युद्ध मराठा इतिहासात महत्त्वाचं मानलं जातं. मतदारसंघातलं अतिशय महत्त्वपूर्ण स्थान आणि त्याचा अजरामर असणारा इतिहास जिवंत करण्यासाठी आणि त्याला पर्यटनाच्या दृष्टीनं विकसित करून जगभरात पोहोचवण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी गर्जना केली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेला raigad जिल्हा आणि महाराजांच्या युद्धपराक्रमाची गाथा सांगणारी समरभूमी उंबरखिंड या ठिकाणी महाराजांचं मोठं स्मारक व्हावं यासाठी आमदार महेंद्र थोरवे नेहमीच आग्रही होते. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली उंबरखिंड इथल्या ऐतिहासिक स्मारकाबाबत एक बैठक आयोजित करण्यात आली होती. उंबरखिंड इथला इतिहास जगभरात पोहोचवत आणि पर्यटनाच्या दृष्टीनं चालना देण्यासाठी राज्य शासनाच्या आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्या माध्यमातून बावन्न कोटी रुपयांचा निधी आता मिळणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा धनुर्धारी पुतळा या ठिकाणी उभा करण्यात येणार असून पुन्हा एकदा इतिहास जिवंत राहणार आहे. आमदार महेंद्र थोरवे यांचे उंबरखिंड इतिहास जिवंत करण्यासाठी असणारे प्रयत्न अतिशय कौतुकास्पद असून हाच खरा raigad भूमीचा मावळा असं म्हणत जनतेमधून आमदार महेंद्र थोरवे यांचं कौतुक होत आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.